सन्माननीय सदस्य बापूसाहेब पठारे.
आदरणीय अध्यक्ष, औचित्याच्या मुद्द्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये येरवडा, शांतीनगर, विश्रांतवाडी परिसरामध्ये दरवर्षी घरं पाण्यामध्ये जात आहेत. अनेक वेळा आम्ही पुणे महानगरपालिकेकडे, शासनाकडे तक्रारी केल्या, परंतु अद्यापपर्यंत गेले 40-50 वर्षामध्ये ही घरं कायम पाण्यामध्ये जातात आणि दरवर्षी यांना शासनाच्या माध्यमातून मदत करावी लागते किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून मदत करावी लागते. अशा 650 घरांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था करून हा गांभीर्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी शासनानं पुणे महानगरपालिकेला आदेश करावेत आणि त्या पद्धतीनं पुणे महानगरपालिका आणि शासनानं ती कायमस्वरूपी घरं त्यांना त्या ठिकाणून काढून त्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत त्याला सुरक्षित करून त्या ठिकाणी गार्डन्स उभे करावेत आणि नदीच्या कडेने सीमाभिंत बांधून तो परिसर कायमस्वरूपी सुरक्षित करावा अशी औचित्याच्या मुद्द्यामधून विनंती करतो. त्यामध्ये येरवडा असेल, विश्रांतवाडी असेल, वडगाव शेरी असेल, या परिसरामध्ये हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी शासनानं त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
चला.